आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. महिलेच्या डोक्यात दगड मारून तसेच पतीवर पिस्तुलातून गोळीबार करून पसार झालेल्या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली. दगड मारल्याने गंभीर जखमी झालेल्या महिलेचा खासगी रुग्णालयामध्ये मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला होता. मयूर जाधव, प्रथमेश उर्फ सोन्या वाहिले अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे. पुणे सोलापूर महामार्गावरील थेऊर फाटा परिसरात आरोपी जाधव, वाहिले आणि तीन साथीदार मोटारीतून आले. मोकळ्या जागेत आरोपी लघुशंकेसाठी थांबले होते. त्यावेळी रखवालदार अक्षय चव्हाण याने आरोपींना हटकले. आरोपींनी चव्हाण याच्या दिशेने पिस्तुलातून गोळीबार केला. तसेच त्याची पत्नी शीतलला दगड फेकून मारला. दगडफेकीत शीतल गंभीर जखमी झाली. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी सुरुवातीला या प्रकरणी भानुदास शेलार, अजय मुंडे, सतीश उर्फ नाना मुंडे यांना अटक केली होती. त्यांच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल जप्त करण्यात आले होते. त्यांच्याबरोबर असलेले आरोपी जाधव, वाहिले यांचा गुन्हे शाखेच्या युनिट सहा कडून शोध घेण्यात येत होता. जाधव आणि वाहिले यांना खेड शिवापूर परिसरात सापळा लावून पकडण्यात आले. पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवाई, वाहिद पठाण, दिनकर लोखंडे, राजेश लोखंडे, गणेश ढगे, प्रदीप राठोड, सुहास तांबे, कानिफनाथ कारखेले, नितीन मुंढे यांनी ही कारवाई केली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.